नमस्कार, Cookinmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण गाडीवर मिळतात तशाच पद्धतीचे कोबीचे मंचुरियन एकदम परफेक्ट असे घरच्या घरी कसे बनवायचे हे बघणार आहोत. दोन प्लेट कोबी मंचुरियनच्या भावामध्ये आपण घरच्या घरी परातभर मंचुरियन कसे बनवायचे चला तर बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एका परातमध्ये मी एक कोबी घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचा आहे. अगदी दहा ते पंधरा रुपयाला कोबी तुम्हाला आरामात बाजारामध्ये मिळेल आणि अशा एक जाडसर अशी किसणी आपल्याला इथे वापरायची आहे. कोबी आपल्याला खूप जास्त बारीक किसायचा नाहीये, तर जाडसर असा किसून घ्यायचा आहे. तर किसणीऐवजी तुम्ही भाजी कापण्याचे चॉपर देखील वापरू शकता आणि त्यानेही जाडसर असा कोबी चिरून घ्यायचा आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे जाडसरच असा मी संपूर्ण कोबी चिरून घेतलेला आहे. कोबीला पटकन पाणी सुटतं, त्यामुळे हा कोबी आपल्याला जाडसरच किसायचा आहे, खूप जास्त बारीक करायचा नाहीये. आता कोबी आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पिठं घालताना छान असं याचं माप मिळेल. तर इथे मी एका वाटीने हा कोबी मोजून घेत आहे, तर पाच वाट्या हा कोबी भरलेला आहे. आता या किसलेल्या कोबीमध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे मी लाल मिरची पावडर टाकली आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचे आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला डार्क सोया सॉस वापरायचा आहे, तो गाडीवर मिळतात त्या कोबी मंचुरियनमध्ये देखील असतो. अगदी वीस ते पंचवीस रुपयाला तुम्हाला ही इझिली दुकानामध्ये पुडी मिळून जाईल. आता इथे मी दोन ते तीन चमचे हा सोया सॉस यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे या कोबीला छान असा मसाला लागला जाईल आणि कोबीला थोडंसं पाणी देखील सुटेल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दुसऱ्या एखादी भाजी देखील वापरू शकता किंवा अद्रक लसूणाची तुम्ही बारीक काप देखील करून यामध्ये टाकू शकता, त्याने देखील मंचुरियनला छान अशी टेस्ट येते. सर्व मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही पिठं ॲड करूयात. विकत मिळणाऱ्या कोबी मंचुरियनमध्ये फूड कलर देखील ॲड केलेला असतो. इथे माझ्याकडे रेड कलर नाही आहे, तर मी थोडासा ऑरेंज कलर यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हा कलर छान असा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. रंग वापरणं ऑप्शनल आहे, ते तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. आता या मिश्रणामध्ये मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचे पीठ टाकून घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे घरात शिल्लक नसेल तर तुम्ही पातळ पोह्याचा मिक्सरला फिरवून बारीक अशी पावडर तयार करू शकता आणि ती यामध्ये वापरू शकता. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होते की या को-, कोबीमधील पाणी ते शोषून घेते, यामुळे इथे कॉर्नफ्लॉवर वापरले जाते. त्यासोबतच यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक वाटी मैदा. मैदा देखील तुम्हाला टाकायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक वाटी गव्हाचे पीठ बारीक चाळून टाकले तरीही चालेल.
आता हे पीठ या कोबीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी हे मिश्रण घट्ट वाटत असेल तरी कोबीला जे पाणी सुटतं त्यामध्ये याचं छान असं पीठ घट्टसर मळलं जातं. आपल्याला हे पीठ पाणी न वापरता छान असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण नॉर्मली भज्यासाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मळलं जातं. पीठ तयार आहे. चला तर मग मंचुरियन बनवूयात. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून घ्यायची आहे. आणि हे पीठ हाताला जर चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे बॉल बॉल करून आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही मंचुरियन छान असे खरपूस रंगावर तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे मंचुरियन आतपर्यंत तळल्या जातील. तळल्यानंतर हे मंचुरियन वरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम नरम असे तयार होतात. खायला देखील अतिशय छान असे लागतात. तुम्ही ही मंचुरियनची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकता अशा प्रकारे मी तेलामध्ये मंचुरियन सोडून घेतले आहेत आणि छान अशी एक खरपूस रंगावर तळून घेतले आहेत. इथे मी थोडेसेच मंचुरियन तळून घेणार आहे. तर एवढ्या पिठापासून अगदी परातभर मंचुरियन तयार होतात. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही जर गाडीवर हे मंचुरियन खायला गेला तर अगदी दहा ते पंधरा रुपयाला तुम्हाला सात ते आठ मंचुरियन एका प्लेटमध्ये मिळतात. तर तुम्ही पंधरा रुपयाच्या कोबीमध्ये अगदी परातभर मंचुरियन पोटभर खाऊ शकता, तेही अगदी घरच्या घरी. अशा प्रकारे मी इथे थोडेसे मंचुरियन तळून घेतलेले आहेत. चला तर आजची ही मंचुरियनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.